संसेनेचे आमचे सहकारी संजय राऊत लोकसभेचे सभासद सुफिया सुळे अमोल कोले महाराष्ट्राच्या विधानसभेचे आधी आणि माजी आमदार अशोक पवार संजय जगताप नांगेकर जगन्नाथराव शेवाळे पक्षाचे नेते मोहन जोशी अंकुश ठाकरे माजी आमदार महादेव बाबर प्रशांत जगताप संजय मोहटे गजानन खनकुले सुरेश भट देवीदास बनसाळी माजी मंत्री बाळासाहेब शिवडकर व्यासपीठावरचे सगळे मान्यवर उपस्थित बंधुवडी निधन महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातलं शेतकऱ्यांच्या सुखदुःखाशी समजून त्यांच्या वेदनाचा आवाज हा दिल्लीभर होतावा या हेतून हा आक्रोश मोर्चा सत्तावीस ते तीस डिसेंबरपर्यंत अमोलकोरे आणि त्यांच्या सहकार्याने आयोजित केला

पंचवीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हा मे राजा देशाची भूक भरवणारा काळ्याची इमान राखणारा आत्महत्या करतो मला आठवत आहे की माझ्याकडे हे काम आलं शेतीचं आणि पहिले आठवल्या म्हणजे लाखोला आणि व्यवस्थाला आत्महत्या केल्याची माहिती मिळाली मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते त्यांना मी सांगितलं की शेतकरी आत्महत्या करतो ही लहान पोच नाही आपण गे दोघांनी गेलं दो पाहिजे जाणून घेतलं पाहिजे ही चोकाची भूमिका हा काय येतोय प्रधानमंत्री जनतेच्या फसण्याच्या संबंधी आस्था ठेवणारे होते दुसऱ्या दिवशी दिल्लीचं विमान खांड आलो तिथून व्यवसाय आणि वाढण्याला गेलो ज्याच्या घरात आत्महत्या केली त्यांच्या घरात गेलो माऊली तिच्या दोळ्याचं पाणी थांबत नव्हतं विचारलं काय झालं तिथं बहिणीने सांगितलं काही झालं नाही सावकाराकडून पैसे काढले होते बँकेकडून पैसे काढले होते दुष्काळी स्थिती आली हातात ही गेलं आणि त्या सावकाराने आणि बँकेने घराधाराचा गेला काढला नवरा एकच म्हणला की माझी भांडी कुंडी बाहेर काढून त्याचा विला होतो काय माझी किंमत लोकांच्या राहणार आणि बाहेर गेला इंजिनची वाटी घेतली गटाडचा फ्याला आणि जीव दिला शेतकऱ्याचा सन्मान राहत नाही म्हणून तो जीव द्यायला तयार होतो आणि ते चित्र आज पुन्हा सुरू झालेले आहे आम्ही जबाबदारीने सांगतो की हे जे उदाहरण मी आता सांगितलं ते फायद्याच्या नंतर दिल्लीला जाऊन दुसऱ्या दिवशी रिझर्व्ह बँकेकडून देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरच कर्ज किती आहे याची माहिती घेतली आणि बहात्तर हजार कोटीच शेतकऱ्याचं कर्ज माफ करून टाकलं <laughs> त्याचा संसार सुद्धा दिलेला आहे आज त्यासाठी झुंकून लागायला कुणी तयार नाही कांदा उत्पादक संकटात हलवाना उत्पादक संकटात सोयाबीन उत्पादक संकटात दुधाचा खर्च वाढला जगाव तसा हा प्रश्न आहे आणि तो फक्त मांडण्याचा प्रयत्न केला तर आजचं सरकार झुंकून वाढायला तयार नाही ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला की अवघा मोठा देश कृषी प्रधान देश आम्हाला शेतीमंत्री नाही देशाला शेतीमंत्री नाही कसा देश चालणार पण ह्या देशातल्या शेतकऱ्यांनी कोट्यावधी लोकांच्या भूकेचा प्रश्न हा सुरू होता मला आठवत आहे मी शपथ घेतली शेती म्हणतायची आणि पहिली फाईल माझ्याकडे आली की पंधरा दिवस होते एवढं धान्य देशाच्या गुदामामध्ये आहे अमेरिकेवर धान्य आणायचं सही करा एक मी शेतकरी शेतीप्रधान देश आणि आम्ही धान्य परदेशात आला ते म्हणजे नाही ना दादा धान्य नाही लोक उफाशी बनतील प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की फाईल क्लिअर करा आणि शेवटी नाही ना दादानं परदेशातनं धान्य आलं पण निकाल घेतला हे चित्र बदलायचं आणि बदललं शेतीवालाची किंमत दुफार केली खतराच्या किमती कमी केल्या त्याच्या जोक्यावरचं ओझं कमी केलं माफ केलं आणि त्याचा परिणाम तीन वर्षाच्या आत या देशातल्या लोकांना लागेल तेवढं धान्य या काळ्या आईशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी केलं आणि जगाच्या अच्छा देशाला धान्य निर्यात करण्याचं काम या कुवलिराजांनी केलं एवढं कर्तृत्व एवढी मेहनत एवढी वाढीची शेतकऱ्याची आणि आज हे सरकार त्याच्याकडे दमकून भरायला तयार नाही अमोल गोहे त्यांच्या सगळ्या सरकारांना मी धन्यवाद देतो की हा प्रश्न तुम्ही मानला आज हा तुमचा अक्रोश मोर्चा फुल्या फुलचा सीमित राहिला नाही त्याचा आवाज त्याची बातमी देशात दिलेली आहे दिल्लीच्या वर्षांत आहे नागपूरला आहे कलकत््याला आहे ठिकठिकाणी थीक बातमी केली आणि त्याच्यातून एक प्रकारची जागृती कष्टकरी शेतकऱ्यांच्या सहजांनी या सामुदायिक जागृतीच्या शक्तीवर आपण बदल करू शकतो आणि ते बदल करण्याच्या संबंधीचा संकल्प शिवछत्रपतींच्या जन्म आपण केला त्याच्यामध्ये समोरता केली असतील याची खात्री या ठिकाणी मी देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद